मोची समाजातील युवकांवर दाखल झालेल्या 353चे गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुळात आचारसंहिता असताना, या केसेस कोर्टात चालू असताना एका समाजाची मते मिळवण्यासाठी केलेला खटाटोप चुकीचा असून हा आचारसंहितेचा नियम भंग झालाय. त्यामुळे काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्षांची चर्चा करून भाजप विरोधात आचारसंहितेचा गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती नूतन प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली. मोची समाजातील काँग्रेसचे कार्यकर्ते करण म्हेत्रे यांच्या निधनानंतर कोरोनाच्या काळात युवकांची झुंबड उडाली होती. त्यावेळी त्या युवकांमध्ये आणि पोलीस प्रशासनामध्ये झटापट झाली. त्यामुळे सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी 353चे गुन्हे दाखल झाले होते. त्या प्रकरणात आमदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी तत्कालीन गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी बोलून प्रयत्न केले. विधानसभेतही आमदार प्रणिती शिंदे यांनी या प्रकरणी विषय मांडला होता. त्यामुळे भाजपने फुकटचे श्रेय घेऊ नये असे हेमगड्डी म्हणाले. दरम्यान मोची समाजाच्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांना सल्ला देताना आमच्या समाजाच्या आपण मोठ्या राजकीय पदावर आहात, समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण करून दाखवावे, उगीच दिशाभूल करू नये.
फिर्याद म्हणजे
आम्ही जे भाजप भारतीय जनता पक्षाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत राम सातपुते यांच्यावर आम्ही तो आचारसंहिता भंगचा गुन्हा आम्ही त्या ठिकाणी दाखल करणार आहोत.
ज्योती वाघमारेवर नाही.
नाही, त्यांनी काय बाजूला ते त्यांनी कुठे स्टेटमेंट केलेच नाही.
देवेंद्र फडणवीसने उत्तर दिलं, त्यांच्यावर काय
नाही, आम्ही उमेदवारावर करणार आम्ही.
लीगल ॲडवाइस करून.